नमस्कार मंडळी, खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे super food hacks by Manisha या माझ्या चॅनलमध्ये. तर सर्वांना सर्वप्रथम दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण दिवाळीमधील एक महत्त्वाच्या विषयावर इथे टिप्स सांगणार आहे मी तुम्हाला. तर प्लीज व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. दिवाळी म्हणजे आनंद, प्रकाश आणि उत्सवाचा सण. पण आजच्या काळात फटाके फोडल्यामुळे हवा आणि आवाज प्रदूषण खूप वाढले आहे. तर आज आपण पाहूया फटाके फोडण्याचे धोके काय आहेत आणि प्रदूषणमुक्त दिवाळी कशी साजरी करायची. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. फटाके फोडण्याचे धोके, आरोग्यावर परिणाम. फटाक्यामधून निघणारे धूळ आणि रासायनिक वायू, sulphur dioxide, nitrate, carbon monoxide श्वसनावर परिणाम करतात. दमा, ॲलर्जी, श्वास घ्यायला त्रास, डोळ्यांची जळजळ, डोकेदुखी अशी लक्षणं वाढतात. लहान मुलं, वृद्ध व्यक्ती आणि प्राणी यांना सर्वाधिक त्रास होतो. आवाज प्रदूषण. काही फटाक्याचा आवाज एकशे वीस डेसिबलपेक्षा जास्त असतो, जे कानासाठी खूप घातक असते. त्यामुळे श्रवणशक्ती कमी होणे, चिडचिड, झोप न लागणे असे त्रास होतात. पर्यावरणावर परिणाम. फटाके फोडल्यामुळे हवेत धूर आणि धूळकण वाढतात, ज्यामुळे एअर क्वालिटी इंडेक्स खूपच खराब होतो. झाडे आणि पक्ष्यांवरही याचा विपरीत परिणाम होतो.
अपघात आणि जखमा. फटाके हाताळताना जळणे, डोळ्यांना इजा होणे, आग लागणे असे अपघात होतात. त्यामुळे दरवर्षी अनेक जण जखमी होतात. प्रदूषणमुक्त दिवाळी कशी साजरी करावी? दिव्यांचा प्रकाश वापरा. तेलाचे किंवा मग वॅक्सचे सुंदर दिवे लावा. एल ई डी दिवे वापरल्यास ऊर्जा बचतही होते. फुलं आणि रांगोळीने सजावट करा. फुलांच्या माळा, नैसर्गिक रंगाची रांगोळी यामुळे सौंदर्यही वाढतं आणि प्रदूषणही होत नाही. फटाक्याऐवजी फुलझड्या किंवा मग इको फ्रेंडली फटाके वापरा. आजकाल बाजारामध्ये कमी धूर, कमी आवाजाचे फटाके मिळतात किंवा ग्रीन क्रॅकर्स ग्रीन क्रॅकर्स वापरा, ज्यात प्रदूषण कमी होतं. सोशल सेलिब्रेशन करा. शेजाऱ्यांबरोबर, मित्रमंडळींसोबत एकत्र दिवे लावा, मिठाई वाटा. एकत्र खेळ, गाणी, नाटक, फटाक्याशिवाय मजा करा.
जनजागृती करा. शाळा, सोसायटी आणि मित्रपरिवारात नो क्रॅकर्स मोहीम राबवा. मुलांना समजावून सांगा की खरी दिवाळी प्रकाशाची असते, धुराची नाही. शेवटचा संदेश, फटाके काही क्षणाचा आनंद देतात, पण दीर्घकाळ प्रदूषण आणि आरोग्याचा त्रास वाढवतात. म्हणून यावर्षी ठरवूया, स्वच्छ, सुरक्षित आणि प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करूया. प्रकाशाने, प्रेमाने आणि सकारात्मक ऊर्जेने घर उजळवूया. वरील टिप्स आणि माहिती आवडली तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे सर्वांनी मिळून आपण प्रदूषण मुक्त दिवाळी साजरी करण्याचा संकल्प करूया. तर कुणाकुणाला पटलंय मला नक्की कमेंट करून सांगा आणि कोणी कोणी ठरवले की यावर्षी फटाके उडवणार नाही ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. अशीच छान छान माहिती, नवनवीन रेसिपी टिप्स, किचन टिप्स आणि नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकनसुद्धा प्रेस करा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. आणि वरील माहिती तुम्हाला आवडलीच असेल अर्थातच तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा छान छान. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, आनंदी राहा आणि दिवाळीच्या ॲडव्हान्समध्ये तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. स्वस्थ राहा, मजेत राहा, प्रदूषणमुक्त दिवाळी साजरी करा. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos. Super food hacks by Manisha. आणि आपले दुसरे चॅनलसुद्धा आहे मराठी किचन विथ मनीषा, त्या चॅनललासुद्धा अवश्य सबस्क्राईब करा. मी छान छान रेसिपीज त्या व्हिडिओमध्ये रे चॅनलमध्ये अपलोड करत असते, त्यामुळे सबस्क्राईब करा. See you again, bye bye.